महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की या निवडणुकांचा निकाल कधी लागेल. निवडणुकीचा निकालही लागला. त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला आतुरता होती की आता यानंतर कोणाला कोणतं मंत्रिपद भेटेल, मंत्रिमंडळामध्ये नक्की कोणत्या कोणत्या मंत्र्यांचा समावेश असेल. अखेर 15 तारखेला संपूर्ण 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर 39 मंत्र्यांना विविध पदं देखील देण्यात आली. त्याच 39 मंत्र्यांची एकंदरीत राजकीय कारकिर्दी आपण या चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. ॲडव्होकेट माणिक कोकाटे यांच्याबद्दल बोलत असताना मी आधी कुठलं आमदार किंवा इतर पद लावलं नाही, ॲडव्होकेट हे लावलं. याचं कारण हेच की आपण असं बघतो, तरुणांच्या मनातली एकच गोष्ट असते की आमचा नेता कसा असावा, तर आमचा नेता हा शिकलेला असावा, आमच्या नेत्याला कायद्याचं तरी ज्ञान असावं, इतका शिकलेला आमचा नेता असावा जेणेकरून आमच्या संपूर्ण समस्या तो सोडवू शकेल. अगदी त्याच पद्धतीनं माणिकराव कोकाटे हे एक सुशिक्षित आमदार आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेटची पदवी त्यांनी घेतली असताना कायद्याची सखोल माहिती त्यांनी घेतली आणि त्यानंतर ते राजकारणाच्या मैदानात उतरले. फक्त मैदानात उतरले नाही तर त्यांनी ते मैदान जिंकलंही आणि मैदान गाजवलंही. माणिकराव कोकाटे यांचं वय सध्या 67 वर्षाचं आहे. त्यांच्या पक्षाचा जर आपण विचार केला तर ज्यावेळी शरद पवारांच्या विरोधात अजित पवारांनी बंड केलं त्यावेळी अजित पवारांसोबत खंबीरपणे माणिकराव कोकाटे हे सातत्यानं उभे होते. त्यांच्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सिन्नर मतदारसंघातून त्यांनी त्यांची निवडणूक लढवली आणि फक्त निवडणूक लढवली नाही तर जिंकली सुद्धा. ते ॲडव्होकेट आहेत म्हणजे त्यांच्याकडे LLBची डिग्री तर आहेच, पण त्याबरोबर त्यांनी विज्ञान शाखेची सुद्धा डिग्री घेतलेली आहे. त्यांचं एकंदरीतच राजकीय प्रवास जर आपण पाहिला तर त्यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, तरी सुद्धा कोकाटे हे सातत्यानं त्यांचा खांब राजकारणामध्ये रोवूनच होते. त्यांचे पक्षांतरे आणि बेधडक वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात ते नेहमी चर्चेत असतात. यावेळी ते पाचव्यांदा निवडून आले आणि मंत्री झाले. NNSIOचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, 1999 मध्ये शिवसेनेचे ते आमदार होते. 2005 मध्ये नारायण राणे यांच्याबरोबर शिवसेनेतून ते बाहेर आले. 2009 मध्ये ते काँग्रेसकडनं परत आमदार झाले. राणेंनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. 2019 मध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी त्यांना मिळाली आणि त्यानंतर ते पराभूत झाले. राष्ट्रवादी विभाजित झाल्यानंतर अजित पवार यांनी त्यांना साथ दिली आणि निवडणूक लढवून पुन्हा एकदा ते परत आमदार झाले. आता त्यांनी कोणकोणती पदं भूषवली याबद्दल जरा बघूयात.
तर आतापर्यंत त्यांनी कोणतीही पदं एकंदरीतच भूषवलेली नाहीत. या बाबतीत बोलत असताना त्यांनी जनतेला असं सांगितलं की मी आतापर्यंत कोणतंही पद भूषवलं नाही, पण आता मला पदावर बसून जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे, त्यामुळे जनतेने मला संधी द्यावी. आणि त्यानंतर जनतेने त्यांना मंत्री देखील बनवलं आणि जनतेच्या सातत्यानं सेवेमध्ये माणिकराव कोकाटे हे आहे. त्यांचे नेहमी सातत्याने ते पक्षानंतर पक्ष बदलत गेले आणि त्यांचं बेधडक जे वक्तव्य आहे, म्हणजे टीकात्मक जे वक्तव्य आहे, यामुळे ते न्यूजच्या हेडलाईनमध्ये असतात आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या चर्चेमध्ये कायम ते सामील असतात. अजित पवारांना त्यांनी बंडात साथ दिली आणि तेच कारण का असेना त्यामुळे त्यांना आज मंत्रिमंडळात देखील प्रवेश मिळाला. आता या माणिकराव कोकाटेबद्दल जर तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.